अंबरनाथचे शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या प्रकरणी अंबरनाथ शहरातून दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे डॉक्टर किनीकर हे अंबरनाथ मतदारसंघातून सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आणि विश्वासू सहकारी मानले जातात नुकत्याच त्यांच्या भावाच्या मुलाच्या लग्नासाठी ते लातूरला जाणार होते याच दरम्यान त्यांची हत्या करण्याचा कट रचण्यात आला होता पोलिसांना या कटाची माहिती मिळताच त्याने तात्काळ अंबरनाथ शहरातून दोन जणांना ताब्यात घेतले तसेच डॉक्टर किनीकर यांच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आले या प्रकारामुळे डॉक्टर किनीकर यांचे समर्थक आक्रमक झाले समर्थकांनी अंबरनाथ बंदची हाक दिल्याचे समजते डॉक्टर किनीकर लातूर येथून परतल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन या घटनेबाबत अधिकृत भूमिका मांडतील अशी माहिती समोर येत आहे ही घटना उघड झाल्याने परिसरात तणावाचे वातावरण आहे या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे